जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासुर पुन्हा एकदा कोकण नगरीमध्ये येत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर कोकणामध्ये नक्की कुठे येणार आहे, तसेच मित्रांनो आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचे कोकणामध्ये आगमन किती वाजता होणार आहे याची आपण सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज चिपळूण येथे Vashishti milk and milk products private limited आयोजित भव्य दिव्य वाशिष्ठी कृषी व पशु प्रदर्शनामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर प्रमुख उपस्थिती म्हणून दाखल होणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर चिपळूण येथे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर मैदान बहादूर शेख नाका येथे दुपारी एक वाजता दाखल होणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची आज तुम्ही चिपळूण येथे भेट घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर रात्री आठ वाजेपर्यंत चिपळूण येथे कृषी प्रदर्शनामध्ये असणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या सर्वांच्या लाडक्या देवाचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.